मराठा आरक्षणासाठी गेल्या अनेक दिवसांपासून राज्यभरात सुरू असलेल्या आंदोलनाला महत्त्वपूर्ण वळण मिळाले आहे. नेते मनोज जरांगे पाटील यांनी अखेर आझाद मैदानावरील 5 दिवसांचं उपोषण सोडलं आहे. सरकारकडून सकारात्मक चर्चा आणि आश्वासनं मिळाल्यानंतर त्यांनी पाणी पिऊन उपोषण समाप्त केले. या क्षणी उपस्थित असलेल्या हजारो समर्थकांनी जल्लोष साजरा केला. ढोल ताशांचा गजर, जयघोष आणि घोषणांनी मैदान दणाणून गेले. मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट केले की मराठा समाजाला न्याय मिळेपर्यंत संघर्ष सुरूच राहील. मात्र सध्या आंदोलनाला नवा टप्पा देत आम्ही सरकारच्या भूमिकेवर लक्ष ठेवणार आहोत.
पोराहो, 2 मिनिटं शांत राहा.
आता संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष या आरक्षणाच्या प्रश्नावर सरकार कोणती ठोस भूमिका घेते याकडे लागले आहे.
2 मिनिटं शांत राहा. 2 मिनिटं, 2 मिनिटं शांत राहा. 2 मिनिटं शांत राहा. 2 मिनिटं शांत राहा पोराहो. आभार मानू द्या मंत्री महोदयाला.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
2 मिनिटं शांत राहा.
भवानी जय शिवाजी. धर्मवीर संभाजी महाराज की. मान्य जरांगे पाटलांचा.
अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.